सरका सरका सरका, जागा करा, इथे जागा करून द्या.
मनोज जरांगेला म्हणा फक्त आठच सीटा निवडून आणून दाखवा. तो या जिल्ह्यातली इतका बघ, तू माया काय नादी लागतो, तू एकदाच माया नादी लागला तर तुला नाशिक सुद्धा सोडून दिलं नाही प्रचारासाठी. आणखीन तरी शहाणा वय भाऊ, तो आत्ताशी नाकावर चष्मा आलाय, तो या तोंडावरच येणार आहे आता तो चष्मा. असला शहाणा तर राह नीट, नसला तर तो या सरशी देवेंद्र फडणवीसचा सुद्धा पक्ष तू संपून टाकशील. ते देवेंद्र फडणवीस बी कमी येड्यावर करतं का नो? त्या छगन भुजबळचं ऐकून ते पाऊस आल्यावर नसतो का एक खांड चलवतो बघा जनावराचा, आणि त्याच्यात एक माग माग चालणार वासरू असते. तसा खेळ देवेंद्र फडणवीसचा झालाय सध्या. गळेल वासरू असल्यासारखं त्याने छगन भुजबळच्या मागा माग चालत आहे. त्या छगन भुजबळने सगळी शिवसेना मोडून टाकली, राष्ट्रवादी मोडली, आता नंबर आहे देवेंद्र फडणवीसच्या भाजपचा. तरी यांच्या लक्षात यायला नाही, याच्या नादी नाही लागायला पाहिजे. आता माया नादी लागलं त्याची एवढी फजिती चालली. मला जवळ उभा राहून बोलता येतं तवरच बोलणार आहे बरं का मी. कमरात जर चमक निघायला लागले ना मला लगेच खाली बसायला लागतं. माझ्या कमरात इतक्या चमका निघात्यात आणि माझं हे उपोषण शेवटचं उपोषणामुळं ना पूर्ण अंग गळून गेलेलं आहे. माझ्या वेदना मी तुम्हाला कधीच सांगणार नाही, कारण तुमच्या वेदनापेक्षा माझ्या वेदनेला काहीच किंमत नाही. माझ्या समाजाच्या वेदना मला घालायच्या. माझा समाज माझ्या मराठ्यांच्या लेकराला शिकवतोय, त्याचं स्वप्न आहे आपले लेकरं मोठे झाले पाहिजेत, आपला समाज मोठा झाला पाहिजे. मला या करोडो मराठा समाजाच्या वेदना बसू देत नाहीये. माझ्या चौथा दिवस हे डॉक्टर सोबत येत, गाडीवरच बसून आहे डॉक्टर. असा डॉक्टर असतो का कुठं? डॉक्टर गाडीवरच, त्याला दवाखाना ध्यानात नाही राहिला, त्याला दवाखाना आहे म्हणून. ते डॉक्टर आलं आणि माझ्यासारखंच आंदोलक होऊन बसलं. त्याला वाटलं तपासून यावं, याला तपासायला आलं आणि इकडेच राहिलं. दोन्ही डॉक्टर दोन्हीचे दवाखान्याला मोठाले, शंभर शंभर खोल्याचे दवाखाने दोघांचे बी. पण दोघांच्या ध्यानात नाही राहिलं आपल्या दवाखाना बंद पडला का सुरू आहे. त्यांना काय तपासावं कळत नाही मा, कारण मा एकही शिर चलत नाही.
अंगात ताकद नाही, रक्त नाही. कुठं ते नाही ते कानात घालते तर ते कुठं टेकेल का माझ्या हाडकावर टेकत आहे. त्यांना मेळ लागा नाही. याचं नेमकं काय दुखत, याला कोणचं इंजेक्शन द्यावा? आता मग दुखणं डॉक्टराला कळणारच नाही. महा दुखणं इतकं बेकार आहे. मला पाहिजे मराठ्याला आरक्षण.
नीट कर ना पॅन्ट.
ह्या दुखण्याला नाही मोजीत मी, ह्या दुखण्याला मी मोजीत नाही, कारण ह्या वेदना काहीच नाही तितक्या माझ्या समाजाच्या भयंकर वेदना आहेत. हा
झोप.
काय म्हणतात? हा हा येवला होय. मला वाटलं काय तुमच्या येवल्याचं ह्या वेळेस नाव पवित्र होणार आहे, काळजी करू नका तुम्ही.
हम्म.
येवल्याला लागलेला डाग धुतला म्हणून समजा, काळजीच करू नका.